ग्रामीण भागातील गावातील व शेतातील विद्युत पोल व तारा ह्या कालबाह्य झाल्या आहेत. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढू लागले आहे. अनेकांचे संसार उघड्यावर पडू लागले आहेत. म्हणूनच आयुमर्यादा संपलेले पोल व तारा तात्काळ बदलाव्यात. याशिवाय वाढत्या महागाईत सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालं आहे. त्यांचे 300 युनिटपर्यंतचे वीज बिल माफ करून सर्वसामान्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं महावितरण कंपनीकडे करण्यात आली आहे. या प्रश्नाकडे गांभीर्याने व न पाहिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा जिल्हा उपप्रमुख सुरेश पवार यांनी दिला आहे. याबाबतचं निवेदन कळी तालुका पन्हाळा येथील महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आलं. यावेळी शेतकरी सेना जिल्हाप्रमुख रणधीर पाटील, उपजिल्हाप्रमुख गणपती देसाई, युवासेना तालुका प्रमुख राकेश चौगले, शिवसेना विभाग प्रमुख आप्पासाहेब इंजुळकर, शिवसेना शाखा प्रमुख राकेश गिरकर, युवासेना उपतालुका प्रमुख नवनाथ चौगले, कृष्णा शिंदे, सुनील पोद्दार, विभाग प्रमुख दामाजी कुंभार, निवास कोले, तानाजी कोले आदीसह शिवसैनिक उपस्थित होते.
आपण कार्यकारी अभियंता कळे उपविभाग, आपल्या उपविभाग कळे अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील शेती किंवा इतर सर्व पोल व सर्व्हिस वायर बदलण्यासंदर्भात निवेदन द्यायला आलो होतो. आणि दुसरं एक निवेदन आमचं असं आहे, घरगुती वापरातील 300 युनिटपर्यंत लाईट बिल पूर्णपणे माफ करावं. सर्व शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आलेला आहे. परिस्थितीत घरगुती लाईट बिलं ही भरपूर वाढून आलेली आहेत आणि हे सरकार डोळ्यावर आंधळे पट्टी बांधल्यासारखं आता सरकार आहे. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत हे लाईट बिल 300 युनिटपर्यंत आपल्याला माफ व्हावं. शेतकऱ्यांची व सर्वसामान्य नागरिकांची व ग्रामीण भागातल्या सगळ्या सर्व जनतेची आपल्याला बाजारभाव असू दे किंवा कळे असू दे किंवा येवलूज किंवा पूर्ण 100% आपण त्या उपविभागामार्फत आणि नियोजन ह्या पद्धतीने आम्ही लावलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमार्फत ही यंत्रणा आम्ही 100% राबवणार आणि आंदोलन घेणार. सर्व्हिस वायर म्हणजे त्या जुन्या काळातील आहेत, त्यावेळीपासून अजून ह्या लाईटी बदलल्या नाही, त्या वायरी बदललेल्या नाहीत. हाय त्या वायरीवरच आज जवळजवळ 3 ते 4 लोकांचा जीव गेलेत कोल्हापूर जिल्ह्यातील रस्त्या वायरी तुटून, वायरी तुटतात आणि त्यामुळं जीव जायला लागल्यात. ह्या लोकांना देणं घेणं ह्या लोकांना नाही आहे, सरकारला नाही आहे. त्यामुळं आपल्याला ह्या वायरीसुद्धा बदलणं गरजेचं आहे. त्यामुळं 100% आपण जर नाही वायरी बदलले किंवा जर नाही हे नियोजन लागलं तर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात घेणार, हे 100% सांगतो.